तू अवदुंबर दत्त दिगंबर त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ. त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, Sumukh Arts Creative Tech मी नंदू फणसेकर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत रबर मोल्डच्या रबर मोल्डच्या डाईमधून प्लास्टरची मूर्ती कशी काढली जाते याचा मी डिटेल्स दाखवणार आहे. तर व्हिडिओ खूप चांगला आहे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा. तसंच मित्रांनो, गणपती बाप्पांचे बरेच व्हिडिओ आहेत, जसं की गणपती बाप्पा हाताने कसे बनवले जातात, तसेच गणपती बाप्पा साच्यामधून कसे काढले जातात, गणपती बाप्पांचं रंगकाम, गणपती बाप्पांची लेखणी, तसंच पेपर मोल्डचे गणपती बाप्पा कसे बनवले जातात याची संपूर्ण डिटेल्स व्हिडिओ आहेत. ते डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहेत, तिथे जाऊन नक्की पाहते. तसंच मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही पाहता पण सबस्क्राईब करत नाही तर प्लीज सबस्क्राईब करा. तसंच बाजूची बेल आयकॉन क्लिक करून नोटिफिकेशन ऑल सिलेक्ट करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मग मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण श्री गणेश चित्रशाळेत जाऊन आजचा व्हिडिओ पाहू.
श्री स्वामी समर्थ.
हा जो आपल्याला समोर दिसत आहे श्री स्वामी समर्थांचा साचा आहे, हा रबर मोल्डचा साचा आहे. हा आपल्याला दिसेलच किती नरम आहे तो. पूर्ण लेटेक्स रबरपासून बनवलेला हा साचा आहे. ह्या साच्याला पण सपोर्ट साचा असतो बॅक साईडला, म्हणजे तो प्लास्टरचा आहे, दाखवतो मी आपल्याला, बाजूलाच आहे. हा पाहू शकता, हा प्लास्टरचा साचा आहे, रबर मोल्ड साच्याचा सपोर्ट साचा, म्हणजे तो रबर मोल्डचा साचा आपण ह्याच्यात सर्वप्रथम बसवून घेणार. अशा प्रकारे आपण तो रबर मोल्डचा साचा प्लास्टरच्या साच्यात बसवून घेतला आहे. तो व्यवस्थित लागला आहे का तो व्यवस्थित आपण चेक करून घेत आहोत. तो हाताने प्रेस केल्यावर आपल्याला समजतो की तो व्यवस्थित बसला आहे की नाही. तो आपण या साच्यावर हलकं असं पाणी स्प्रे करून घेतो आहे.
हा नारळाच्या सोडणापासून बनवलेला काथ्या आहे. हा आपण प्लास्टरमध्ये यूज करणार आहोत, प्लास्टरला मजबूती यावी यासाठी. हा काथ्या बाइंडिंग पार्टिकल्सचं काम करणार आहे, आपल्याला दिसेल पुढे. आपण तो सर्वप्रथम काथ्या असा पिंजून घेत आहोत. हे प्लास्टरचं पोतं आहे, आपण ते उघडून घेत आहोत. दोन नंबरचं प्लास्टर आहे हे. एक नंबरचं पण प्लास्टर असतं, ते आपण फ्रॅक्चर वगैरे झाला तर एक नंबरचं प्लास्टर वापरतो. आणि हे साच्यासाठी किंवा मूर्ती काढण्यासाठी हे दोन नंबरचं प्लास्टर असतं. ह्याला मजबूती असते आणि जरा फास्ट सुकतं हे. तर प्लास्टरचं पोतं आपण उघडलं आहे आणि प्लास्टरमध्ये काम करताना पोत्यातून घेऊन काम करू नये, कारण त्याला पाण्याचा हात लागला तर ते प्लास्टर फुकट जाऊ शकतं. यासाठी आपण ते एका बरणीत किंवा एका भांड्यात अगोदर आपल्याला जेवढा लागेल तेवढं थोडं थोडं प्लास्टर घेऊनच काम करावं. आपण आता हे बरणीमध्ये काढून घेत आहोत प्लास्टर. हे आता आपण बालडीत पाणी घेतलं आणि त्यात प्लास्टर ओतत आहोत आणि एकदम पातळ असं आपण ते प्लास्टर बनवणार आहोत. व्यवस्थित हाताने अशा प्रकारे मिक्स करून घ्यावं. त्यात आतमध्ये गुठली राहतात प्लास्टरचे, ते आपण हातानेच प्रेस करून एकदम एकजीव करून घ्यावं अशा प्रकारे. आणि आता आपण ते प्लास्टर म्हणजे हा प्लास्टरचा पातळ थर एक लेयर या साच्यावर मारून घेणार आहोत. दिसेल आपल्याला पुढे.
हे आता प्लास्टर आपलं व्यवस्थित तयार झालं आहे. एक थर आपण असा पातळ पूर्ण साच्यावर पसरवून घेणार आहोत आणि हा थर सुकला की लगेच आपण त्याच्यावर असा थोडासा जाड प्लास्टर करून अजून एक थर मारून घेणार. त्यानंतर आपण त्याच्यावर काथ्या प्लस प्लास्टर असा एक जाड थर मारणार की आपली मूर्ती रेडी होणार. आपल्या मूर्तीचा डीपनेस साधारण एक दोन ते तीन इंचाचाच आहे, त्याच्यामुळे हे जास्त प्लास्टर ह्याला लागणार नाही आणि जास्त थर देण्याची पण आवश्यकता नाही आहे. पण जिथे मूर्तीचा डीपनेस म्हणजे फुल थ्री डी मूर्ती असते त्याच्यासाठी आपल्याला पूर्ण दोन ते तीन साचे थर प्लास्टरचे आणि त्याच्यानंतर काथ्याचे दोन प्लास्टरचे आणि प्लस नंतर परत एक जाड थर प्लास्टरचा द्यावा लागतो. ती ह्याला आवश्यकता नाही, कारण ही रिलीफ मोड म्हणजे टू डी थोडक्यात म्हणायला हरकत नाही अशी मूर्ती आहे ही. त्याच्यामुळे हे काम पण आमचं फास्ट होणार आणि जास्त थर नाही द्यावे लागणार. त्याच्यामुळे मी आपल्याला हे पुढचं फास्ट फॉरवर्ड दाखवतो. आणि हे बरेच डिटेल्स आहेत प्लास्टरचे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही साचा कसा बनवला जातो, साच्यातून मूर्ती कशी काढली जाते मातीचे, बरेच गणपती बाप्पांचे बरेच व्हिडिओ आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन पण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर. परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर. तू अवदुंबर दत्त दिगंबर त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ, त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.